बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक वासुदेव पाटील लिखित एक रहस्य कादंबरी काचापाणी. प्रकरण पहिले. शहापूरमधील नाना पाटलांच्या वाड्यावर रात्री 10च्या सुमारास एकच गलका व घमासान सुरू होतं. ठाण्याहून उमेश आणि रमेश आपल्या कुटुंबांसमवेत, तर नाशिकहून रमणही आला होता. पालघरहून मालोजीराव ही 8 दिवसांची रजा खरडत नानाच्या निरोपानं आले होते. त्यांचं कुटुंब तर शहापूरलाच होतं. पाचही भाऊ, साऱ्या जावा, नानाचा मुलगा वसंता व मालोजीरावांचा नरेन असे सारेच बैठक रूममध्ये थांबलेले. भाऊ, आम्हालाही आता आमचा हिस्सा हवाय. रमण गुस्सातच नानावर गुरकला. रम्या, तू फक्त तुझं बोल, पुढाऱ्यागत साऱ्यांचा ठेका घेतल्यागत नको बोलूस. नाना डोळे वटारत बोलले. भाऊ, उमेश व रमेशलाही हवाच ना हिस्सा, तसं आमचं बोलणं झालंय. परस्पर ते काय बोलले ते तुलाच ठाऊक, ज्यांना जे हवंय ते समोर बोला. नानांचा आवाज चढला. भाऊ, रमादादा म्हणतोय तेच आमचंही म्हणणं आहे. तुम्ही मालोजी आबास हिस्सा दिलाय तसा आमचाही हिस्सा देत मोकळं करा. चाचरत चाचरत उमेश बोलला. उम्या, काहीही बरडू नकोस. मी अजून कुणालाच हिस्सा दिला नाही आणि जीवात जीव असे पावे तो हिस्सा देणारही नाही. मागच्या वर्षी विकायला आबास तुम्ही 6 एकर दिलाय ना? रमण जोरात बोलला. रम्या मूर्खा, एवढं शहाणपण घरातून शिकवलं असेल तुला. त्याला 6 एकर दिलेलं बरं दिसलं तुला. तुझी दुकान, उम्याचं स्टोअर, या रम्याची डेअरी, यासाठी त्यानं काय केलं हे नाही दिसत तुम्हाला? नाना तर लाल होत गरजले. भाऊ, तुम्ही शांतपणे बोला ना. मालूज आपल्या मोठ्या भावा समजावत म्हणाले. आबा, कसं शांतपणे बोलू मी? आपण आत्ता पावे तो यांचं काय उलटं केलं की हे स्वार्थी यांचं सारं सुरळीत असतानाही हिस्सा मागायला आलेत? हा शहाजोग आणखीवरून. रमा, उमा, माझा ऐका, 1 महिना संयम पाळा. मी व भाऊ थोडा फसिल्ला व्यवहार सुरळीत करतो आणि मग देतो तुमचा हिस्सा हवं तर. मालोजी समजावणीच्या सुरात बोलले.
फसलेला व्यवहार काय निदान ते आधीच सांगितलं असतं तर आज ही घर फुटण्याची वेळ तरी टळली असती. कोपऱ्यातून नंदाचा घुमरा आवाज घुमला. आवाजासरशी नानाची नस तडकली. मालोजीरावांच्या काळजात ही कळ उठली. कला, या वाड्यात माणसात बायांनी तोंड टाकायचं नसतं हे समजाव तिला. नाना फुतकारले. नंदा, तू तू शांत बस, आम्ही बघतोय ना. रमणनं बोलणाऱ्या आपल्या पत्नीस दम भरला. मी काय चुकीचं बोलली? एकत्र व्यवहार म्हटला तरी घरातले सारे व्यवहार साऱ्यांना कळायला हवेत एवढंच ना? नंदा आपलंच म्हणणं रेटत बोलली. अरे लाजा वाटायला हव्यात तुम्हाला. दोघांनी 10 एकरांचं 30 एकर वाढवलं आम्ही. तुमची लग्न उरकवली, तुम्हाला धंद्यासाठी लाखो लाखो पुरवले, तेव्हा तुमची अक्कल कुठं घाण होती रे? त्यानं 6 एकर विकली, ती काही हौसेनं विकली नाही, आपल्या साऱ्यांच्या भल्यासाठीच ना. आणि एखादा व्यवहार फसलाही असेल समजा तर लगेच पायाखालचं पाहताय तुम्ही. नाना संतापात फणफणत बोलले. त्यांचा श्वास फुलत होता. भाऊ, मी 8 दिवसात तो व्यवहार मोकळा करतो आणि आणतो ती रक्कम परत. पण पण घरात भांडू नका. अर्जव करत मालोजीराव बोलले. फसलेला व्यवहार तो फसलेलाच, त्याची कुणी हमी द्यावी? त्यापेक्षा आमचा हिस्सा. नंदा कुरकुरलीच आणि मालोजीरावांचा पाळलेला संयम सुटला. नंदा, मी बोलतोय ना, 8 दिवसात मोकळा करतो व्यवहार. आणि मोकळा नाहीच झाला तर विकलेली जमीन माझी होती असं समजत मी हिस्साच घेणार नाही. मग तर झालं. मालोजीराव जोरात बोलले. अरे बाबा, तुझ्यामुळेच तर हे वैभव दिसतंय यांना. तू कशाला यांचा विचार करतोस? यांना भरपूर दिलंय, आता यांना काहीच देणार नाही मी, हयात असे पावेतो. नाना संतापत थरथरू लागले. नाना, त्यांची इच्छा नाही तर कशाला उगाच. भावानो, झोपा आता. महिन्यात आम्ही सर्व व्यवहार मोकळा करतो दोन्ही भाऊ. तुम्ही तुम्ही निश्चिंत असा. सर्व उठले व आपापल्या खोलीत निघून गेले. नाना व मालोजीराव सुन्नपणे बसून राहिले. आबा, यांच्यासाठी काय काय केलंय तू, आणि हे एहसान फरामोश झालेत? भाऊ, तुम्ही त्रागा करू नका. आपला रमा, उमा, रमेश मुळात तसे नाहीतच, पण बाया विचित्र. त्यात मी मागच्या वर्षी शेत विकलं ते त्यांना विश्वासात न घेता विकलं म्हणून हे असावं.
अरे पण आज पावे तो आपण दोघांनी एकमतानं सारं ठरवत आलोय, तर यांना काय विश्वासात घ्यायचं आणखी? आज पावे तो आपण यांचं कोणतं नुकसान केलं की हे असं वागताहेत? भाऊ, मी उद्याच निघतो. माझंही चुकलंच. एवढा व्यवहार मी एका वर्षापावे तो अडकू द्यायलाच नको होता. पण आता मोकळा करतो आणि मग सारी रक्कम व शेती ज्याची त्याची देऊन टाकू प्रत्येकास. रात्री बऱ्याच उशिरा पावे तो दोन्ही भाऊ सर्व गुंतवणुकीबाबत विचार करत राहिले. कोणास कोणतं शेत काय काय द्यायचं सारं मालोजीराव आपल्या मोठ्या भावास समजावत राहिले. आबा, सर्वांना देऊन तू मोकळा होतोय आणि स्वतःला? भाऊ, मला एकटा नरेन आहे, तोही आर्किटेक्ट झालाय, त्याला आणखी काय हवंय? राहील तो त्याच्या पायावर उभा. अरे मग मलाही वसंता एकटा आहे, मलाही नको यातलं. भाऊ, तसं नाही. वसंताच्या शिक्षणाची शेतीपायी फरफट झाली आहे. शिवाय यांना त्यांचे त्यांचे धंदे आहेतच, म्हणून मी माझ्या वसंतावर का अन्याय करू? मालोजीराव मोठ्या भावास समजावू लागले. माझ्या वसंतासाठी व यांच्या मुलांसाठीच नरेनच्या मदतीनं रिसॉर्ट उभारण्यासाठीच तर मी ती गुंतवणूक केली होती. पण आता सकाळी सर्वांना मालोजीरावांनी एका महिन्याची मुदत देत परत पाठवलं व ते पालघरला नेहमीप्रमाणे एकटेच निघाले. रखमा वहिनी गेलीनी नानांची फरफट होऊ नये म्हणून व आपली नोकरीही परत फिरती म्हणून त्यांनी आपली पत्नी कलास नवीनच आल्या नानांच्या सुनेजवळ शहापूरलाच ठेवलं होतं. नुकताच आर्किटेक्ट झालेला नरेन ही कधी वापीला तर कधी शहापूरला राही. रमण व उमेश सोबतच ठाण्याला परतले. रमणचं मोठं किराणा दुकान तर उमेशचं जनरल स्टोअर्स व खेळण्याचं भलं मोठं दुकान. रमेशही नाशिकला आपल्या डेअरीवर परतला. मालोजीराव 8 दिवस रजा टाकून आले होते, पण घरातला उद्भवलेला वाद आणि त्यांनी ज्या कारणासाठी रजा टाकली होती त्याचा निवाडा करण्यासाठी ते पालघरला निघाले. श्रावण महिन्याची चतुर्दशी होती त्या दिवशी आणि बरोबर 5 दिवसांनी मालोजीराव गेल्याचा निरोप घेऊनच वसईहून खात्याची जीप आली. Inspector M. A. Binawade, inspector M. A. Binawade मांगरीच्या समुद्रकिनारी बीचवर फुगलेल्या अवस्थेत आढळून आले. शहापुरातल्या नाना अर्जुनराव बिनवडेच्या वाड्यातच नव्हे तर पुऱ्या शहापुरात हाहाकार उडाला. आबा, मालोजी आबा गेला. हे कळताच मोठा भाऊ 5 भावांचा वाडा सांभाळणारा नाना उभ्या उभ्याच कोसळला.
भाऊ, हिस्सा, फसलेला व्यवहार, नानांच्या काळजात कळा उठल्या. खात्याच्या जीपमध्ये नाना, वसंता, नरेन व कलाबाई बसल्या. आली तशी जीप भन्नाट वेगानं मांगरीजवळ करती झाली. मांगरी समुद्रकिनारा. बीचजवळच्या खडकाळ भागात अडकलेल्या मालोजीरावांचं कलेवर नारळाच्या झावळ्यांनी झाकलेलं होतं. अंगावरील दागिन्यावरून आधीच पटलेली ओळख लगेच पटली आणि हंबरडा, आकांत, झिंजा तोडणं. कलाबाई, नरेन अंगावरची कापडच टरकावत आकांत करू लागले. नाना खडकावरच कोसळले. रमन, उमेश, रमेश सारे भाऊही आले. सुटलेली दुर्गंधी व स्थिती अशी होती की शहापूर तर दूरच, पण शवविच्छेदनासाठी दवाखान्यात नेणंही शक्य नव्हतं. जागेवरच आलेल्या पथकानं शवविच्छेदन व इतर सोपस्कार केले. नाना व इतर सर्व भावांना अर्जव करत समजावत त्याच ठिकाणी अग्निदहन करण्यात आलं. नरेननं अग्निडाव दिला व चितेनं आग पकडली. परतताना तक्रार नोंदवण्यात आली. 2 दिवसांनी पोलीस यंत्रणा पुन्हा शहापूरला दाखल झाली. नाना, आम्ही सारी यंत्रणा लावत तपास करतोय. मालोजीराव सुटी टाकून शहापूरला आले असताना नेमकं परत पालघरला की वसईला का आले, कसे आले, समुद्रकिनारी नेमकं काय घडलं, काहीच धागादोरा तुर्तास तरी लागत नाही. फक्त नारळी पौर्णिमेला आलेल्या भरतीत बुडण्याची शक्यता एवढाच कयास. तेही नशीब की खडकात अडकल्यानं निदान बॉडी तरी सापडली, अन्यथा ओहोटीत खोल समुद्रातच. घरून ते का परतले होते? इन्स्पेक्टर ठाकूर सारे सुन्न भकास चेहऱ्यानं बसलेले. नाना, मालोजीरावांचं असं जाणं हे आम्हालाही दुःखकारच, पण तपासासाठी तुमचं सहकार्य हवं. एक अपघात शक्यता विचारात घेतली तर जागेवर व आसपास जहाज वा इतर अवशेष नाही. मग घातपात व आत्महत्या? आणि आत्महत्येत खात्यात काही वाद असावा असं मुळीच नाही वाटत. मग घरातून काही वाद? ठाकूर नानांकडे पाहत खोदू लागले. नानांनी आपल्या कुटुंबाकडे पाहिलं. सारेच भाऊ खाली मान घालत बसलेले. आई वडिलांनंतर आपणच यांचा सांभाळ करत वाढवलं आणि आपला आबा यांच्या किरकोळ वादानं आत्महत्या करेल इतका लेसापेसा नव्हता. मग का उगाच आपल्या भावांना? साहेब, घरात कसले आले वाद? आणि माझा आबा इतका कमकुवत नव्हता. ठाण्या वाघ होता तो. आत्महत्येसारखं भ्याड कृत्य करणारच नाही तो. बरं, मग तुम्हास कुणावर संशय? घरून जाताना काही सांगून?
हॉटेल काय म्हणतात, रिसॉर्ट की काय टाकणार होता तो पालघरला, एवढंच. त्यासाठी मागच्या वर्षी 6 एकर क्षेत्र विकून गुंतवणूकही केली होती त्याने. त्याबाबतच फसला व्यवहार, इतकंच. नाना हुंदका फुटला आणि ते हमसून हमसून रडू लागले. इन्स्पेक्टर उठले व नानांच्या खांद्यावर हात ठेवत ते धीर देऊ लागले. नाना, कुणाशी व्यवहार केला? माहीत नाही. घराचा सारा व्यवहार माझ्याकडेच असला तरी आबा शिकलेला व अधिकारी म्हणून तो जे म्हणेल त्यात मी कधीच नकार दिला नाही वा त्याच्या व्यवहारात हस्तक्षेपही केला नाही मी कधी. त्याचा माझ्यावर भरोसा तर माझा त्याच्यावर. म्हणून शेत विकायचं म्हटल्यावर मागच्या वर्षी दोघंच राणेकडे जात एका बैठकीत शेत रोखीनं विकत रक्कम दिली. नाना, पण मग कुणाशी व्यवहार केला याबाबत त्यांनी काहीतरी सांगितलं असेलच ना? नाही, आणि मीही विचारलं नाही. नानाजी जे सांगताहेत या उपर नानांना माहीत नसावंच म्हणून ठाकूरनं नंतर कलाबाई व नरेनलाही विश्वासात घेतलं, पण त्यांनाही बाकी काहीच माहीत नसावं. इन्स्पेक्टर ठाकूरनं पालघरमधले सगळे रिसॉर्ट मालक नवीन लँड डेव्हलपर्सना बोलवत कसून चौकशी आरंभली. पालघर तालुक्यातील किनारपट्टीवरील सगळ्यांची चौकशी केली, पण काहीच धागा दोरा लागेना. M.A. बिनवडेनं पुऱ्या सर्व्हिसमध्ये कुणाकडून लाच घेतली नाही वा गैरकाम केलं नाही. खमक्या पण तितकाच प्रामाणिक माणूस. त्यांनी कुणाशी व्यवहार केला याबाबत हाती काहीच लागेना. त्यांचे बँकेतले व्यवहार व इतर तपशीलही तपासण्यात आले, पण परिणाम शून्य. घातपात झाला असावा असं काहीच नाही. मग फसलेला व्यवहार नेमका कोणता? कोटीच्या आसपास शेत विकलं म्हटल्यावर कुणाशी व्यवहार? मागच्या वर्षीचे सारे खरेदी व्यवहारही तपासण्यात आले. खाडीच्या पलीकडील पालघर हद्दीतल्या इन्स्पेक्टर कदमाना ठाकूर पुन्हा भेटले. कदम, बिनवडींची घटना घडली ती नारळी पौर्णिमेला. नायकाच्या वाडीतल्या महादेव मंदिरातल्या घडणाऱ्या घटनांशीही याचा संबंध असावा का? ठाकूर, मुळीच नाही. तसं असतं तर बिनवडे हे आमचे सहकारी असल्यावर आम्हीच आधी सहकार्य केलं असतं, कारण पालघरला येऊनही ती केस त्यांनी घेतलीच नव्हती. ती अजूनही माझ्याकडेच होती. एवढ्या विश्वासानं तुम्ही का म्हणू शकता? आणि ती केस त्यांनी का घेतली नव्हती?
ठाकूर मंदिराच्या घटना नारळी पौर्णिमेला घडत असल्या तरी आज पावेतोच्या साऱ्या केसेस या खाडीच्या अलीकडेच घडलेल्या आहेत आणि बिनवडे केस खाडीच्या पलीकडे तुमच्या हद्दीत. दुसरी गोष्ट, बिनवडेंना व खात्यालाही विश्वास असावा माझ्यावर, म्हणून त्या मंदिराची केस माझ्याकडेच असावी. कदम, हद्द कोणतीही असो, पण घटना नारळी पुनवेलाच व समुद्रात बुडूनच घडली ना. ठाकूर, हवं तर तुम्ही त्या अँगलनंही तपासाची दिशा ठरवा. मी सर्वतोपरी सहकार्य करेन, कारण बिनवडे आपला सहकारी होता व भला माणूस होता. पण त्यांच्या घरातले सांगताही की त्यांचा काहीतरी आर्थिक व्यवहार सुरू होता, तर तो व्यवहार कुणाशी झाला हे शोधणंही तितकंच महत्त्वाचं आहे ना. हो, ते तर शोधतोच आहे मी, पण तरी मला त्या डॉक्टर DK जाधवांची पूर्ण माहिती हवी आहे तुमच्याकडून. ठाकूर, गेल्या 20-25 वर्षांपासून कितीतरी अधिकाऱ्यांकडे ही केस फिरते. नाहक त्या माणसास त्रास होतोय. आता तो माणूसही या संदर्भातल्या चौकशीत हसण्यावारी नेतो, कारण ते महादेवाचं मंदिर, ती वाडी, तो सागरी किनारा आणि ती नारळी पौर्णिमा हे सारंच एक रहस्य आहे जे जे पूर्ण पालघरला माहिती आहे आणि त्याचाच फायदा घेत बिनवडेचं प्रकरण ही त्या नावावर खपवण्याचा प्रयत्न असावा. कुणाचा? अर्थातच त्यांचा घातपात असल्यास खुनेकऱ्यांचा व आत्महत्या असल्यास त्यांच्या कौटुंबिक वादातील घरच्यांचा. कदम, तुम्हास काय वाटतं, घातपात की आत्महत्या? ठाकूर, यात माझ्या सल्ल्याची तुम्हास गरज पडेल हे मला नाही वाटत. तरी ठाकूर, मला बाहेर जायचं आहे. केव्हाही काहीही मदत लागली तर सांगा व मलाही काही क्ल्यू लागला तर मी अवश्य कळवेन. निघतो मी. जाणाऱ्या कदमांकडे ठाकूर पाहत राहिले. इन्स्पेक्टर ठाकूरनं जीप काढत तलासरीच्या रस्त्याला लावली. जीप नाजुका क्लिनिक समोर येऊन थांबली. Doctor DK. Jadhav, MD general board वाचत ठाकूर वर चढले. रिसेप्शन कॅबिनला बसल्या मुलीनं आत जात निरोप दिला. लगेच इन्स्पेक्टर ठाकूरला आत बोलावण्यात आलं. वयाची 50 ओलांडू पाहणारे डॉक्टर DK. जाधवांनी ठाकूरांचे व्हीलचेअरवरून उठत स्मित हास्य करत स्वागत केलं. डॉक्टर साहेब, मी इन्स्पेक्टर ठाकूर. तलभाटीला असलेली नायकांची वाडी तुमचीच ना?
इन्स्पेक्टर साहेब, सरळ मुद्द्यावर या, कारण बाहेर रुग्णांची रांग लागली आहे. आलेला चहा घ्यायला लावत डॉक्टर बोलले. डॉक्टर साहेब, मी ठरवलं असतं तर सरळ वसईलाच बोलावलं असतं तुम्हाला. मग? साहेब, गैरसमज नको, पण मला माहिती आहे तुम्हाला काय विचारायचं ते, म्हणून म्हटलं वेळ न दवडता मुद्द्यावर या, एवढंच. बाकी वाडीचे मालक तुम्हीच ना? वाडी माझ्या मामांची होती, जी हल्ली माझ्या मालकीची आहे. वाडीच्या जवळ नारळी पौर्णिमेला मृतदेह आढळून आला. बरं, मग मृतदेह इन्स्पेक्टर बिनवडेंचा होता हे माहिती आहे का तुम्हाला? इन्स्पेक्टर साहेब, वाडीजवळ तोही खाडी पल्याड आढळून आल्याचं कळलंय मला. वाडीत नाही, पण नारळी पौर्णिमेलाच ना? साहेब, वाडी तलभाटीला, मी तलासरीला. मी काय समुद्रकिनारा सांभाळतो का? डॉक्टर, तुमचं क्लिनिक तलासरीला असलं तरी दर पौर्णिमेला तुम्ही नेमके तलभाटीला हमखास असतातच, होय ना? साहेब, गेल्या 25-30 वर्षांपासून पौर्णिमेला पूजेचा मान असतो आमचा, आणि बरोबर नारळी पौर्णिमेनंतरच त्या किनारी घटना घडतेच. साहेब, दर पौर्णिमेला घटना काही घडत नाही, डॉक्टर तार स्वरात बोलले. का घडत नाही? का घडायलाच पाहिजे असं वाटतं का तुम्हाला? तुम्ही ठरवलं तर घडवूही शकता. इन्स्पेक्टर, काहीही काय बोलता? घडणाऱ्या घटनांना थांबवणारा घडवणारा मी कोण? माझा काय संबंध? तेच तर मला जाणून घ्यायचंय तुमच्याकडून. साहेब, शोधणं तुमचं काम, शोधा आणि गेल्या कित्येक वर्षाच्या या छळवादापासून मुक्त करा. कंटाळो कंटाळो मी तुमच्या या यंत्रणेला. दम असेल तर गुन्हेगारास हुडका. डॉक्टर, आम्हालाही मुळीच हौस नाही. फक्त एक सांगा की बिनवडीशी तुम्ही कोणत्या रिसॉर्ट संदर्भात व्यवहार केलाय? कोण बिनवडे? कोणतं रिसॉर्ट? डॉक्टर, मुद्द्यावर या, मुद्द्यावर या. साहेब, गेली 25 वर्षे कित्येक इन्स्पेक्टर्सना जबाब देत आलोय मी. हात जोडतो. वाडी माझी, महादेवाचं मंदिर आमच्या वाडीत, नारळी पौर्णिमा ही साजरी करतो आम्ही, पण या घडणाऱ्या घटनाशी आमचा काडीचाही संबंध नाही. राहिला प्रश्न बिनवडेंचा, तर एक पोलीस अधिकारी म्हणून एक दोनदा पोलीस स्टेशनलाच भेट झाली होती, तितकाच काय तो संबंध. बाकी रिसॉर्ट व्यवहार याबाबत काहीही संबंध नाही. नारळी पौर्णिमेला ते वाडीत होते? मुळीच नाही. ठीक आहे, वाटलं तर यापुढे मी तुम्हालाच वसईला बोलवेन स्थानकात चौकशीला.
ठाकूर उठले. डॉक्टर निश्चित खोटं बोलत नाहीत हे ठाकूरनं ताडलं. आपल्याकडं ठोस पुरावे नाहीतच, केवळ संशयित म्हणून आवश्यक विचारणा करत ते परतले. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.